नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण येत्या काही दिवसात तुमची ऊर्जा कशी असणार आहे हे कलेक्टिव्ह रीडिंगद्वारा पाहणार आहोत. यामध्ये तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. प्रथम आपण ह्या कार्ड्सद्वारे काही कार्ड पाहू. Queen of Wand, Eight of Wand, Page of Cup आणि Ace of Pentacle. Bottom of the डेकचं card आहे Knight of Pentacle. Sorrow, Queen of वँडच्या खाली आहे सॉरो, एट ऑफ वँडच्या खाली आहे स्ट्रेस, पेज ऑफ कपच्या खाली आहे गोईंग विथ the flow आणि एस ऑफ पेंटॅकलच्या खाली आहे अलोननेस आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे ऑर्डिनरीनेस. ही बॉटम ऑफ the डेकची जी कार्ड्स आहेत ती सांगतायत की तुमची आत्ता ऊर्जा काय आहे, ह्या क्षणी काय आहे. तर ह्या मी पुढे जात आहात पण हळूहळू पुढे जात आहात. म्हणजे ही जी नाईटची ऊर्जा असते ती विचारपूर्वक सगळ्या गोष्टी करते. त्या प्रकारे तुम्ही काही ना काही काम करत आहात. आणि ही जी ऊर्जा आहे ती सांगते की तुम्ही स्वतःचं जे काम आहे, म्हणजे बाकीच्या रोजच्या दैनंदिन गोष्टी आहेतच, त्या करत आहातच, पण स्वतःसाठी वेळ काढणं, बाहेर चालायला जाणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मुद्दामून कराव्या लागतात, त्याप्रमाणे तुम्ही करत आहात.
आता पाहूया येत्या काही दिवसात तुमची ऊर्जा कशी असेल. पहिलं कार्ड जे आहे ते क्वीन ऑफ वँड्सचं आहे. हे कार्ड सांगतंय की जे काही एखाद्या गोष्टीबद्दल जिथे तुम्ही खूप अतिविचार करत होता, तुम्हाला खूप टेन्शन आलं होतं किंवा एखादं दुःख होतं, तर त्या स्थितीवर तुम्ही मात करत आहात आणि क्वीन ऑफ वँडच्या ऊर्जेमध्ये येत आहात. ही ऊर्जा अशी असते की जिथे तुम्ही साहस करत आहात, आत्मविश्वास तुमचा वाढलेला आहे आणि अनुभव सुद्धा आहे आणि तुम्हाला जे प्राप्त करायचं आहे त्याकरिता जे साहस तुम्ही केलं पाहिजे ते तुमच्याकडे आत्ता आहे. म्हणजे तुमची भीती कमी झालेली आहे. तुम्हाला तुमचं जे ध्येय आहे किंवा तुमचं जे काम आहे, जी जबाबदारी तुमच्यावर आहे ती योग्य प्रकारे कशी पार पाडता येईल ह्याकरिता ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्या कशा करायच्या ह्याचा अनुभव तुमच्याकडे आहे, ह्याचं ज्ञान तुमच्याकडे आहे. आणि इथे पिवळा रंग दिसतोय म्हणजे तुम्ही प्रगती करत आहात. एट ऑफ वँड्सच्या खाली स्ट्रेसचं हे जे कार्ड आहे ते सांगतंय की जो तणाव किंवा त्रास होता तुम्हाला, एखाद्या दबावाखाली तुम्ही काही गोष्टी करत होतात किंवा तुम्हाला ज्याचं टेन्शन आलं होतं, ज्याचं दुःख तुम्हाला होत होतं, त्या तुमच्या स्थितीमध्ये खूप मोठा बदल होणार आहे. ब्रह्मांडीय आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. कसल्या ना कसल्या प्रकारे, कोणत्या ना कोणत्या माध्यमाच्या द्वारे तुम्हाला काहीतरी संदेश मिळेल. संदेश मिळेल हे कार्ड सुद्धा सांगतंय आणि हे कार्ड सुद्धा सांगतंय की खूप सारी माहिती तुम्हाला कुठून तरी मिळेल, ज्यामुळे तुम्ही ज्या गोष्टीबद्दल चिंता करत आहात, ज्या विषयी तुम्हाला त्रास होतोय, तणाव, दबाव वाटतोय, म्हणजे एखादी गोष्ट अवघड वाटते, ती सोपी होणार आहे. ही जी काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत आहे, मग ती कोणाकडूनही तुमच्यापर्यंत पोहोचू शकते, पण त्याद्वारे तुमचा हा जो त्रास आहे तो नक्कीच कमी होणार आहे. आणि तुम्ही जे काही नवीन करू इच्छिता, कारण पुढची ऊर्जा आहे की हा संदेश तुम्हाला मिळेल, अचानक काही ना काही बदल होतील आणि जे काही तुम्ही व्यवसायात किंवा कामात नवीन करायला जाताय, तुम्हाला जे काही करायचं आहे कामात त्यासाठी तुम्ही आत्ता हळूहळू प्रयत्न करत आहात, पण आजच्या दिवसाची ही ऊर्जा सांगते की आजच्या दिवसभरात तुमच्यापर्यंत आजच्या किंवा येणाऱ्या या 2-3 दिवसात म्हणजे या काही दिवसात तुमच्यापर्यंत खूप सारी माहिती पोचणार आहे आणि जिचा उपयोग तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे तुमच्या कामात प्रगती करण्यासाठी होणार आहे. ह्या माहितीचा उपयोग करून तुम्ही तुमचा नवा विचार, नवी कल्पना घेऊन काहीतरी नवी नवनिर्मिती कराल, काहीतरी नवीन प्रोजेक्ट हातात घ्याल आणि ह्यात तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला इथे सांगितलं जातंय की तुम्हाला जरी असं वाटत असलं की ताण आहे, तुम्ही एकटे आहात, कोणी सांगणार नाहीये, पण तुमच्याकडे ती क्षमता आहे, ती रचनात्मक कलात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये आहे, तुम्ही नवनिर्मिती करू शकता. तर तुमच्यापर्यंत ही माहिती जी पोचत आहे, जो संदेश तुम्हाला प्राप्त होत आहे त्याचा उपयोग जर तुम्ही योग्य प्रकारे केलात तर तुमचा हा जो त्रास आहे, ज्याबद्दल तुम्ही अतिविचार करत आहात किंवा ज्याचा दबाव, ताण तुमच्यावर आलेला आहे की कसं ते करायचं काम, तर त्यातून तुम्हाला मार्ग मिळेल. आणि तुम्ही एकटे जरी असलात तरी तुम्हाला ईश्वरीय आशीर्वाद प्राप्त होत आहेत. कुठल्या ना कुठल्या माध्यमातून, कोणत्या ना कोणत्या व्यक्तीद्वारे ब्रह्मांड तुम्हाला नक्कीच मदत करत आहे जे काही तुम्ही करत आहात. तर नवीन जे काही तुम्ही करणार आहात त्याकरिता खूप सारी जी माहिती येणार आहे तिचा उपयोग मात्र नक्की करा. हे होतं तुमचं येत्या काही दिवसांचं रीडिंग. ह्याद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.